नमस्कार एसएम स्टार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे मी स्नेहल चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी लातूर लोकसभेतील एका उमेदवाराच्या आलिशान चार गाड्याच्या बुकिंगची चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू आहे त्याच लोकसभा मतदारसंघातून मी सुद्धा निवडणूक लढवली माझी काही गाडी बदललेली नाही माझी गाडी तीच आहे विस्थापितांच्या व्याख्या या आधुनिक विस्थापितांच्या व्याख्या दिसायला लागल्यात हे विस्थापित आधुनिक विस्थापित मॉडर्न विस्थापित गडगंज विस्थापित आहेत निवडणुकाचा निकाल लागून पंधरा दिवस सुद्धा झालेला नाहीत की लगेच एवढ्या मोठ्या गाड्या येतात कुठून असा प्रश्न मतदार पण विचारतात आणि महाराष्ट्र पण विचारतोय याच्यावरती उमेदवारांनी आणि त्या संदर्भातल्या सगळ्यांनी खुलासा केला पाहिजे अन्यथा मोठी हानी होईल येणाऱ्या निवडणुकांमध्ये विश्वासार्हता गमावण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही ही विस्थापितांची व्याख्या असू शकत नाही माझ्यासारखा लढवया उमेदवार तिथं होता जे असेल ते आम्ही स्वाभिमानाने तिथं लढलोत विकलो नाही याचा आम्हाला सार्थ